शेतकरी मित्र नमस्ते. आपल्या कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आपण जे ऊस पिकास मार्गदर्शन करत आहोत, आपण करमाळा तालुक्यामध्ये आज आलेलो आहोत. आज आपल्याच अ, या ठिकाणी आपले ग्रुपचे शेतकरी आहेत, दीपक सर आहेत, पुन्हा गोकुळ काका आहेत, माळी काका आणि एक आपल्याच ग्रुपचे सभासद डॉक्टर दीपक वाळुंजकर यांचे मामा बाळासाहेब पाटील काका आहेत. काका, एकंदरीत आपण अ, आयुष्यामध्ये सर्व्हिस काय केली, कोणती केली, पुन्हा एकंदरीत आपलं आरडी तंत्रज्ञानाचा आज थोडीशी आपली चर्चा विनिमयाला आपण हजर होता, त्याविषयी थोडंसं आपलं एक मनोगत व्यक्त करा की आपलं तंत्रज्ञान आपणास कसं वाटतं.
हो. हा, मी बाळासाहेब श्रीराम पाटील, राहणार झरे, तालुका करमाळा.
हो.
मी यापूर्वी आमचे वडील शेतीनिष्ठ विलासराव पाटील होते, त्यांच्या मार्गदर्शनामुळं मला ॲग्रिकल्चर कॉलेजला त्यांनी कोल्हापूरला घातलं आणि मग मी एम एस सी ॲग्री होऊन महाराष्ट्र शासनाच्या क्लास वन अधिकारी होऊन रायगड जिल्ह्याचा जिल्हा कृषी विकास अधिकारी म्हणून काम केलं.
ओके. ओके.
पण मी एम एस सी ॲग्री होऊनसुद्धा किंवा घरची शेती आम्ही आमचे बंधू आम्ही एकत्रपणे चांगली करत असूनसुद्धा कधीही माझ्या जी जे आम्हाला जे कॉलेजमध्ये ज्ञान मिळालं त्या ज्ञानापेक्षा एक वेगळं ज्ञान की जे शेतकऱ्याच्या हिताचं आणि कमी खर्चात उत्पादन जास्त आणून जमिनीचं आरोग्य उत्तम ठेवणारं आणि त्या आरोग्यामुळं जमिनीची सुपीकता आणि तिचं जी उत्पादन क्षमता आहे ही कायम वाढण्याच्या दृष्टीने आपण जे मार्गदर्शन आज केलं जवळा येथे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आम्हाला वाटलं.
हो. हो. हां. हो. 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 हो.
यामध्ये एक महत्त्वाचा फरक असा की ऊस लावताना घ्यावयाची काळजी. आता मी एक डोळा पद्धत तुमच्या सांगली जिल्ह्यात एक पंच्याऐंशी सत्याऐंशीला बाबुराव फाळके साहेबांकडे पाहिली होती, पण त्यामध्ये ना आता तुम्ही सांगितलेल्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हां. हां, ओके. हो.
शेतकऱ्याला खर्च कमी आणि तुम्ही जी देताय तुमच्याकडचे प्रॉडक्ट, ह्या प्रॉडक्टमध्ये जे जे प्रॉडक्ट आहेत हे सर्व जमिनीचं आरोग्य आणि जमिनीमधील जी काही आपली सुपीकता वाढवणारी जीवजीवाणू आहेत ते वाढवण्याच्या दृष्टीने तुमच्या उपयोगी पडतात.
हो. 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 चांगलं. हो.
हे एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आम्हा शेतकऱ्यांना जमिनीची सुपीकता आणि चांगलं उत्पन्न आणायला पाच ट्रॉली शेणखत घाला, दहा ट्रॉली शेणखत घाला सांगितलं जातं <clears throat> विद्यापीठाच्या तज्ज्ञांकडून सुद्धा.
हो. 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 हो.
पण शेणखताची आपल्या चर्चेद्वारे शेणखताची गुणवत्ता आणि त्याचं अजिबात नाही हे आम्हाला आपल्या चर्चेतनं समजलं.
आज रोजी नाही आज.
त्यामुळं आपल्याला शेणखत न वापरता जमिनीची सुपीकता आणि जमिनीच्या अगोदरच्या पिकांची जी काही अवशेष आहे तेच अवशेष जमिनीमध्ये मुरवणं आणि कुजवणं आणि त्या माध्यमातून नंतर करणाऱ्या पिकासाठी त्याचा वापर करून उत्पादन वाढवण्याचं आपली कला म्हणा किंवा एक वेगळं तंत्रज्ञान आज आम्हाला आम्हा सर्वांना, आमचे पुतणे प्रशांत पाटील, आमचे हे महादेव माळी हे उत्कृष्ट शेतकरी आहेत.
अवशेष. हं. माळे काका.
हे मागचे गोकुळ काका तरुण आहेत, ते उत्कृष्ट इंजिनिअरिंग सगळं ट्रॅक्टर मशिनरी प्लस स्वतः शेती केळी वगैरे चांगली करतात.
हं. मग एकंदरीत गुरुवर्य कृषीभूषण आर डी पाटील सर जे एकोणीसशे सदुसष्ट साली ॲग्रिकल्चर झाले, त्यानंतर त्यांनीही तुमच्यासारखी भारत सरकारच्या कृषी खात्यामध्ये सर्व्हिस केली.
हम्म.
त्यानंतर ब्राझील, कॅलिफोर्निया या देशांचे एक वीस बावीस दौरे केले आणि ते दौरे केल्यानंतर जे त्या दौऱ्याच्या ह्याच्यातून त्यांनी शास्त्रज्ञ मित्रांच्या मदतीनं जे केलेलं एक तंत्रज्ञान आहे, जे निसर्गाची आपण मदत घेणे, की बाबा निसर्ग आपल्याला भरपूर देत असतो, पण आपल्या शेतकऱ्याची नकळत जी काही चूक होते त्या चुका दुरुस्त केल्या तर आहे त्या रेग्युलर खर्चात उत्पादन दुप्पट वाढलं जातं.
हम्म, हम्म. हां. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे सगळे एकंदरीत आपण गेली एक बारा तेरा वर्ष मी स्वतः सरांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना शंभर टनाच्यावर उत्पादन गेले ते गेले, पण एकंदरीत सर्व शेतकऱ्यांचे उत्पादन चांगलं चाललेलं आहे.
हां. हम्म.
हे पूर्ण तंत्रज्ञान आहे, त्याबद्दल आपण सर्व समाधानी आहात ना?
हो, निश्चितपणे समाधानी वाटण्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की आमच्या तालुक्यात जवळजवळ एक लाख ते सव्वा लाख एकर ऊस गेल्या वर्षीपर्यंत होता.
ओके. हं. हं.
आता हे एक दोन वर्षामध्ये ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर केळीखाली कन्व्हर्ट होत आहे.
आलेलं आहे. हं.
पण आमच्या कारखाने साईटवरचा ॲव्हरेज बघितला तर तीस टनापेक्षा, एकरी तीस टनापेक्षा जास्त नाही.
जास्त
आणि वैयक्तिक आमच्याकडे हे आमचे माळी म्हणा किंवा आमच्या ह्या शेतात पूर्वीच्या शेतात पूर्वी हे सत्तर ते बहात्तर टनापर्यंत ह्याच लोकांनी काढलेलं आहे.
हं. हं.
पण
हम्म, हम्म, हम्म.
पूर्वीच्या काळी
ही दहा वर्षापूर्वी
हम्म.
हां, जमिनी जिवंत होत्या त्या वेळेला.
जिवंत होत्या त्यावेळी. आणि मग आम्ही बसताना रात्री आमच्या प्रशांत बरोबर आम्ही हीच आमचे बंधू आणि आम्ही एकत्र की आपण दहा वर्षापूर्वी विठ्ठल माळी, माधा माळी, बापू घनवट हे उत्पन्न नव्वद आणि ऐंशी टन काढायचे, आता का कमी झाले?
बरोबर आहे. हं.
तर ही नंतरचं आलेलं हे जे आक्रमणच म्हणा केमिकल फर्टिलायझरचं, तर त्याच्या वापरामुळे ही खाली डाऊन झाले.
हं.
आता आम्हाला अत्यंत योग्य अशा वेळी म्हणजे आमच्या शेतीच्या टर्निंग पॉईंट म्हणजे आतापर्यंत कमी कमी उत्पन्न आलं, आता आमच्या जमिनी आपण पाहिल्यात त्या उत्तम आहेत तुमच्या दृष्टीने.
हं. हं. हं.
तर इथून पुढे आम्ही ही आपलं तंत्रज्ञान वापरून ऊस, केळी किंवा तूर आणि आमच्या गावात आणखी मका एक पीक उत्तम असतं, या
हं.
मकाचं बी असते भरपूर.
सर्व पिकासाठी भविष्यात आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. त्या दृष्टीने आमचे प्रशांत हे जेव्हा हा ऊस उत्तम प्रकारचा दिसेल एक चार महिन्यांनी, तेव्हा मग दोन महिन्यांनी होईल.
हं. एक दीड दोन महिन्यामध्ये चालू होते ते प्रोसेस.
तर आमच्याकडे जूनमध्ये खरीपला तूर आणि मका हे पीक जास्त.
हं.
तर तत्पूर्वी आमच्या मळ्यात एक आपल्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करू आणि मोजकी आवडीची पन्नास शंभर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी विनंती मी आमच्या झरेगावच्या वतीने करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
अच्छा.